रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
लागणार आहे.
आतापर्यंत शिवाजी नावाचा चित्रपट जो आहे तो प्रदर्शित होता होता आता पुन्हा एकदा नवीन तारीख मिळालाय, तर त्या चित्रपटाच्या दृष्टीनं नेमकं काय म्हणतात?
सर, आता मी ऍक्च्युली त्या चित्रपटामध्ये काय आहे किंवा काय हे मी बघितलेलं नाही किंवा मी माहिती घेतलेली नाही, पण जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल आणि जे मराठी माणूस म्हणा किंवा महाराष्ट्राच्या कुठल्याही म्हणजे थोर पुरुषांबद्दल आक्षेपार्ह काही होत असेल तर सरकार त्याच्यावर कार्यवाही करेल, गरज पडली तर मुख्यमंत्री बंदी पण घालतील. पण छत्रपतींचा इतिहास किंवा त्यांच्याबद्दल काही आक्षेपार्ह जर केलं जाईल तर ते महाराष्ट्रामध्ये किंवा देशात सुद्धा कुठेही खपवून घेतलं जाणार नाही आणि त्याच्यावर योग्य ती कार्यवाही होईल.
सर, हिंदी हिंदीमध्ये याच्यावर सुद्धा.
सर, नंतर आता हिंदीमध्ये
मुख्यमंत्र्यांच्या.
देशात आता काय झालंय आपण बघितलंय आता, त्यामुळे तिथं आपण जे म्हटलं की कोणाला कुठं बसवलं हा विषय त्या इंडिया आघाडीमध्येच फार काय अर्थ राहिलेला नाही. लोकांचा जनाधार सगळ्या त्या इंडिया आघाडीत असणारी जे बहुतांशी सगळे पक्ष आहेत त्या सगळ्यांचा जनाधार जो आहे लोकांमधला, समाजामधला हा संपलेला आहे. आज पंतप्रधान मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आज सगळं जे भारताचं, देशाची प्रगती सगळं जे चाललंय आपण बघतोय, एवढं अमेरिकेने किंवा ट्रम्पनी पण आपल्याला प्रेशराईज करण्याचा प्रयत्न केला गेला, पण तरी नक्कीच पंतप्रधान मोदीजी त्यांना जे काही योग्य असेल ते निर्णय त्याच्याबद्दल पण घेतील. त्यामुळे इंडिया आघाडीवर फार बोलणं हे काही हे असं नाही, कारण लोकांमध्ये सगळ्यात महत्त्वाचं लोकांमध्ये त्यांचा जनाधार राहिलेला नाही ही वस्तू. ओके.